नमस्कार. आता जानकीला पोलिसांचा फोन येतो आणि ते सांगतात की ऐश्वर्या रणदिवे इथे सयाजी विखे पाटलाला भेटायला आलेली होती, ती डोक्यावर पदर घेऊन आली होती. तेव्हा आता जानकीला कळून चुकतं की हे सगळं मुद्दाम केलं आहे तिने. ती लगेच सौमित्र आणि अवंतिका आणि ऋषिकेशला जाऊन सांगते की बघा बघा ऐश्वर्या ही सयाजी काकांना भेटायला गेली होती, म्हणजेच तिने हे सगळं खोटं केलं आहे, मुद्दाम तिने नाटक केलं आपल्या वडिलांना अडकवण्याचं. आता ती वडिलांना सोडवण्यासाठी धडपड करते आणि त्यांना भेटायला गेली आहे. ऋषिकेश म्हणतो, तुला कसं कळलं जानकी? जानकी म्हणते, मला पोलिसांचा फोन आला होता, नक्कीच ऐश्वर्याचा काहीतरी प्लॅन आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो, वहिनी तिला किती प्लॅन करायचे तेवढे करू दे, आपण आहोत ना, आपण पण प्लॅन करूया आणि तिला परत एकदा घराच्या बाहेर काढूया. ऋषिकेश म्हणतो, आपण तिला किती वेळा घराच्या बाहेर काढलं तरीसुद्धा ती इथे येतेच, आता पण आलीच की नाही, ती शेवटी घरात घुसलीच ना. तेव्हा जानकी म्हणते, आता ती घुसली आहे पण आता ती जाईल ना, ती स्वतःच हे घर सोडून निघून जाईल, असं आता आपण काहीतरी करूया. तेव्हा अवंतिका म्हणते, हो वहिनी तुम्ही बरोबर बोललाय, ऐश्वर्यासारखी घाण ह्या घरात नकोच, ऐश्वर्या घरात असेल ना तर या घराची वाट लागणार म्हणजे लागणार. आता इकडे ऐश्वर्या मुद्दाम रडण्याचं नाटक करत असते आणि सारंग तिला म्हणत असतो, नका नका काळजी करू, तुम्ही वडिलांच्या विरोधात तुमच्या साक्ष दिलीत ना, आता बघा घरच्यांनी कसं तुम्हाला माफ केलं. आता मुद्दाम ऐश्वर्या सारंगच्या जवळ जाते, त्याला मिठी मारते आणि म्हणते, मूर्ख बैला, मी घरात घुसण्यासाठी हे सगळं केलं आहे, आता तुम्हाला एकेकाला कशी घराच्या बाहेर काढते, तुमची लायकी दाखवते ना तुमच्या रणदिव्यांना, ते बघा, सोडणार नाही मी तुमच्या रणदिव्यांना. जेवढ्या माझ्या डॅडाला त्रास झाला आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट त्रास मी या रणदिव्यांना देणार आहे. आता नाना जानकी आणि ऋषिकेशला बोलावून घेतात. नाना म्हणतात, जे काही काल झालं ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे, मला कालचा दिवस डोळ्यासमोरून जातच नाही. त्या सयाला शिक्षा झाली हे ठीक आहे, पण त्या सयाची लेक ती ऐश्वर्या या घरात आली ना ते मला काही पटलं नाही. तेव्हा जानकी म्हणते, असू दे नाना, आली आहे ना, आता ती स्वतःहून या घराच्या बाहेर जाते की नाही बघा, हा शब्द आहे माझा. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, काय करणार आहे जानकी? जानकी म्हणते, आई आता मी असा डाव खेळणार आहे ना की ऐश्वर्या आपलं घर सोडून स्वतःहून निघून जाईल. तेव्हा आता जानकी, सुमित्रा, नाना, ऋषिकेश, सौमित्रा आणि अवंतिका मिळून ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवणार आहे. इकडे आजी आपल्या गुंडीला भेटायला येते. गुंडी गुंडी तू आलीस? अगं गुंडी, मला तुझी किती आठवण येत होती, मला वाटलं आता तू येतेस की नाही. हे सगळं ना गुंडी त्या जानकीमुळे झालं आहे, जानकीने सगळं केलं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला माहीत आहे. ती म्हणते, त्या जानकीने सुमित्राचे चांगलेच कान भरले आहेत गुंडी, तुला शिक्षा व्हावी असं तिला वाटत होतं.
पण आणि ती तुला घरातसुद्धा घेणार नव्हती सुमित्रा, पण बरं झालं बरं झालं तू तुझ्या डॅडाच्या विरोधात साक्ष दिलीस आणि या घरात आलीस. गुंडी, मला मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत गं, मला तुझी खूप आठवण येत होती, असं मुद्दाम बोलत आजी रडण्याचं नाटक करते. सारंग म्हणतो, आजी आता आली आहे ना तुझी गुंडी, मग नंतर गप्पा मार, मला जरा त्यांच्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तर आता इकडे ऐश्वर्याला अंधारात ठेवून जानकी, सौमित्र, ऋषिकेश आणि अवंतिकाने प्लॅन केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.